नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंढे यांच्या आत्महत्येच्या दुःखद घटनेनं संपूर्ण राज्यात हळहळ व्यक्त होत आहे. केवळ एका तरुण महिला डॉक्टराचा जीव गेला नाही, तर डॉक्टरांच्या सुरक्षेचा आणि मानसिक आरोग्याचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. या घटनेबाबत शिवसेना डॉक्टर सेल महाराष्ट्र राज्यातर्फे कठोर निषेध नोंदवण्यात आला असून या प्रकरणी तटस्थ आणि जलद चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिवसेना डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर धनंजय पडवळ आणि डॉक्टर करण गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरातील डॉक्टर सेलचे पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आहेत. पालघर जिल्ह्यात जिल्हा प्रमुख डॉक्टर प्रतिभा विजय काळे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर सेलच्या प्रतिनिधींनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केले. डॉक्टर संपदा मुंढे या फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असताना स्थानिक चौकशी दरम्यान काही अधिकाऱ्यांकडून मानसिक छळ आणि अपमान होत असल्याची तक्रार त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे वारंवार केली होती. मात्र त्यांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप त्यांच्या सहकाऱ्यांनी केला आहे. माध्यमांत आलेल्या वृत्तानुसार आणि मृत्यूपूर्व पत्रानुसार त्यांनी पोलीस उपनिरीक्षक गोपाल बदाणे आणि प्रशांत बनकर यांच्यावर शारीरिक आणि मानसिक त्रासाचा आरोप केला आहे. या घटनेमुळे आरोग्य क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून सरकारी रुग्णालयातील महिला डॉक्टर, नर्स आणि आरोग्य कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेची स्थिती किती असुरक्षित आहे हे पुन्हा समोर आले आहे. डॉक्टर संघटनांनी सांगितले की अनेक सरकारी रुग्णालयांमध्ये महिला डॉक्टर कामाच्या ठिकाणी दबाव, धमक्या आणि मानसिक छळ होत असतो, पण तक्रारींकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यामुळे या घटनेची चौकशी हे केवळ एक प्रकरण नाही, तर संपूर्ण आरोग्य व्यवस्थेतील अपयशावर प्रश्नचिन्ह आहे. डॉक्टर सेलने आपल्या निवेदनात पुढील मागण्या केल्या आहेत. चौकशीचा निकाल लागेपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे. या घटनेची निपक्ष, कालबद्ध आणि चौकशी करून मृत डॉक्टरांना न्याय द्यावा. मानसिक छळाच्या पूर्वीच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करणाऱ्या आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांवर चौकशी व्हावी. राज्यातील सर्व सरकारी डॉक्टरांसाठी औपचारिक तक्रार निवारण व मानसिक आरोग्य सहाय्यक यंत्रणा उभारावी. या घटनेनं वैद्यकीय समुदायात संताप आणि दुःखाची लाट उसळली आहे. प्रामाणिकपणे समाजसेवा करणाऱ्या एका तरुण महिला डॉक्टरला अशा परिस्थितीत ढकलले जाणे अत्यंत वेदनादायक आहे. तसे होऊ नये म्हणून आता राज्य सरकारने ठोस धोरण आखलेच पाहिजे, असे डॉक्टर सेलने म्हटले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.